असंवेदनशील सरकार आहे केंद्र सरकार हे महाराष्ट्राचा द्वेषच करते महायुतीचं जागा वाटप अजूनही होत नाही सारखं बार दिल्लीत जावं लागतं आज किंवा उद्या परत एकदा अजित पवार असतील देवेंद्र फडणवीस दिल्लीला जात आहेत अमित शहा बैठक होणार आहे वरून आदेश आलेशिवाय शा यांचं काही होत नाही का कारण एवढे सगळे प्रश्न आहे तुम्ही असं म्हणताय की या प्रश्नांकडे लक्ष द्यायला हवं किंवा आता आचारसंहिता लागलेली आहे निवडणुकांची तयारी सुरू आहे मात्र दिल्लीशिवाय काय पान हालत दिसत नाही असं दिसतं हे असंवेदनशील सरकार आहे हे तर मी सातत्याने बोलते आणि केंद्र सरकार हे महाराष्ट्राचा द्वेषच करतं असं दिसतंय कारण महाराष्ट्राचं महत्त्व देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात व्हावं हाच तर केंद्राचा डाव आहे आपल्या विरोधात आणि त्यातला डेटा मी उगाच आरोप करत नाही पण ज्या पद्धतीने मला सांगा कांद्याचा निर्यात उठवण्यासाठी किती वेळा कोण दिल्लीला गेलं ह्या राज्यातून दुधाचे भाव कमी केलेत इथे पण ते इलेक्शनच्या तोंडावर आणि त्याला बेनिफिट हा शेतकऱ्याला काही कधी मिळालाय का वाढीचा किंवा कमी व्हायचा तर अजिबात नाही सोयाबीन असेल शेतीचा कुठलाही हमी भाव डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम या देशात झाले का कोणी त्याचा डेटा पाहिलाय का बाओ सोडा नामो रोजगार योजना जी बारामतीत झाली त्याच्यात त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळणार होत्या असं आम्हाला सांगण्यात आलं आणि वर्तमानपत्रात आलंय की तिथला पॅन्डॉल फार चांगला होता त्याच्यात काही वाद नाही पण असं मी वर्तमानपत्रात वाचलं की त्याच्यावर पाच कोटी रुपये खर्च झाले आता झाले का नाही मला माहिती नाही त्या वर्तमानपत्रात जे आले कारण का माझा अजूनही माध्यमांवर विश्वास आहे त्याच्यामुळे माध्यमं जे सांगतात त्याच्यावर मी विश्वास ठेवते त्याच्यामुळे पाच कोटी रुपये फक्त पॅन्डॉलवर ठेवले त्रेचाळीस हजार नोकऱ्या तिथे होणार असं सांगण्यात आलं आणि त्याचं आम्ही स्वागत केलं आणि त्यानंतर फक्त दहा हजार नोकऱ्या झाल्यात असं कालच मला सांगण्यात आलं ऑफिशियली आणि त्या दहा हजारपैकी किती परमनंट हेही आम्हाला माहिती नाही आता विचार करा त्रेचाळीस हजार नोकऱ्या देणार होते त्यातल्या दहा हजारच झाल्या मग तेहतीस हजार कुठे गेल्या मग जुमला नाही आहे आणि मग खर्च कशासाठी एवढा कार्यक्रम कशासाठी आणि दहा हजारपैकी परमनंट किती हाही डेटा बाहेर आलेला नाही त्याच्यामुळे तो रोजगार मेळावा कुणासाठी केला आणि माझं म्हणणं आहे की एवढा भपका करून एवढा खर्च करून सर्वसामान्य मायबाप जनतेच्या पदरात काय पडलं मी टीका करण्यासाठी नाही जर दहा नो हजार नोकऱ्या होत्या तर त्यांनी सांगायचं सा की दहा हजार नोकऱ्यांसाठी आम्ही उपक्रम घेतोय आणि त्या अप्रेंटिसशिप माझं आहे खरं कधीतरी बोलावं कारण का हा या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे पोलीस भरतीचा तुम्ही बघताय काय झालं तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला या नवीन पिढीने सरकारवर विश्वास चा कोणी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू